आजचा क्लास आहे आपला COMPUTER SOFTWARE. ठीक आहे. तर anybody knows about computer software? काय माहिती आहे तुम्हाला COMPUTER SOFTWARE बद्दल? सांगू शकता? चुकलं तरी चालेल. मी प्रत्येक लेक्चरला एक सांगत असतो की लाजायचं नाही, बोलायचं. इथे कोणीच परफेक्ट नाही. ठीक आहे, कोणीच नाही, प्रत्येकामध्ये काही ना काही कमी ही असतेच. ठीक आहे, मी सुद्धा एखादी गोष्ट माझ्यापेक्षा चांगली तुमच्यापैकी कोणाला जमत असेल, त्याच्यामुळं लाजायचं नाही. ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी आपल्या शंका दूर होत असतात. ठीक आहे, त्यामुळे कोणाला COMPUTER SOFTWARE बद्दल काय माहिती आहे किंवा सॉफ्टवेअर काय असतं याच्याबद्दल कोणी सांगू शकेल? तुमचा रिप्लाय जर पटकन आला नाही तर मग मी पुढे जाईल. ठीक आहे, तर जनरली कम्प्युटर बद्दल तर सगळ्यांना माहिती आहे, कम्प्युटर सांगायची मला गरज नाही आता. ठीक आहे, कम्प्युटर किंवा लॅपटॉप, ठीक आहे, टॅबलेट, मोबाईल, ठीक आहे, आता हे सगळे कम्प्युटरचेच प्रकार आहेत. मॉडर्न कल्चर प्रमाणे सर्व टाइप्स बदलत आले आणि सगळ्या याच्याप्रमाणे प्रत्येक डिव्हाइस हे काय होत आलं, डेव्हलप होत आलं. ठीक आहे, पण हे जे कम्प्युटर आपण बघतो, कोणतंही कम्प्युटर किंवा लॅपटॉप, सपोज मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो आज इथं. ठीक आहे, काय एक्झाम्पल घेऊ आपण की आत्ता तुमची मीटिंग चालू आहे आपल्या क्लासबद्दल सॉफ्टवेअरची. ठीक आहे, ती चालू आहे मोबाईल मध्ये, बरोबर. मोबाईल मध्ये दोन मोबाईल येतात. दोन मोबाईल म्हणजे मी एक डिफरन्स सांगतोय फक्त, नीट लक्षपूर्वक ऐका, की आयफोन आणि अँड्रॉइड हे नाव ऐकून आहात तुम्ही,
Android.
Android mobile.
बरोबर? आयफोन आणि अँड्रॉइड मोबाईल येतात, बरोबर. इथपर्यंत समजलं ना मला काय विचारायचं? आता पुढे विचारतो. माईक कोणाचा तरी चालू आहे, प्लीज बंद करा. ठीक आहे, तर आयफोन म्हणतो आपण आणि आपण म्हणतो आयफोन मध्ये कोणती काय राहतं, माईक असतं. आणि आपला जो स्मार्टफोन आहे, आज जवळपास सर्व लोकांकडे स्मार्टफोन आहे, त्याच्यात असतं अँड्रॉइड. ठीक आहे, आपण त्याला अँड्रॉइड फोन म्हणतो. पण याला आपण अँड्रॉइड का म्हणतो, ठीक आहे, किंवा आयफोनला मॅकबुक का म्हणतो, तर याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये जे सॉफ्टवेअर आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये जे ऑपरेट करण्यासाठी, म्हणजे असं समजा की एखाद्या लॅपटॉपमध्ये कोणतंच सॉफ्टवेअर नाहीये, एकदम चालू केल्यावर ब्लँक स्क्रीन येते, एकदम ब्लँक स्क्रीन येते, तर ते हार्डवेअर किंवा ते ते जे डिव्हाइस आहे ते आपण वापरू शकू का?
ऑब्व्हियसली नाही, बरोबर. त्याच्यात काहीतरी आपल्याला पाहिजे ना, आपण वापरणार कसं, काहीतरी दिसलं पाहिजे, काहीतरी समजलं पाहिजे, ठीक आहे. तर यासाठी जे सॉफ्टवेअर म्हणजे यासाठी जो प्रोग्राम, ठीक आहे, जो प्रोग्राम काम करतो त्याला आपण काय म्हणतो? सॉफ्टवेअर. ठीक आहे. सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर. हार्डवेअर म्हणजे काय? आता मी हार्डवेअरचं पण थोडंसं बेसिक आजच्या लेक्चरमध्ये कव्हर करतोय, कारण उद्या आपलं लगेच कसलं लेक्चर आहे? हार्डवेअरचं. ओके. तर बघा हार्डवेअर म्हणजे काय? हार्डवेअर म्हणजे आता आपण म्हणतो ना,
सर सांगू? हा, मी सांगू हार्डवेअर म्हणजे?
सांगा ना.
जे आपल्याला डोळ्याने दिसते ना, जे पार्ट आपल्या त्याच्यातून आउटपुट्स येतात ते त्यांना म्हणतो ना आपण हार्डवेअर.
राईट राईट, ठीक आहे.
उदाहरणार्थ प्रिंटर, मॉनिटर, माऊस.
ज्याही हो बरोबर बरोबर बरोबर, ठीक आहे. ज्याही वस्तूला आपण हाताने स्पर्श करू शकतो, हात लावू शकतो, ठीक आहे, मग आपण काय म्हणतो? Computer hardware. ठीक आहे, म्हणजे कम्प्युटरशी रिलेटेड वस्तू. लक्षात आलं तुमच्या? मग कम्प्युटरशी रिलेटेड काही असू शकतं, लॅपटॉप असू शकतो, प्रिंटर असू शकतो, ते सगळं काय हार्डवेअर आहे. ठीक आहे, किंवा ते सगळे स्पेअर पार्ट्स आहे. तसंच सपोज फर्निचर हार्डवेअर, मग फर्निचरशी रिलेटेड ज्या पण वस्तू, ठीक आहे, म्हणजे सनमाईक, त्याच्यानंतर काय म्हणतो आपण त्याला प्लायवूड, ठीक आहे, या सगळ्या काय आहेत? फर्निचर हार्डवेअर. म्हणजे असे हार्डवेअर मध्ये ज्या पण वस्तूला आपण फिजिकली हात लावू शकतो त्याला असतो हार्डवेअर. ठीक आहे, पण कम्प्युटरच्या बाबतीमध्ये दोन प्रकार पडतात, एक हार्डवेअर आणि एक सॉफ्टवेअर. का पडतो? कारण कम्प्युटर किंवा लॅपटॉप किंवा तुमचा मोबाईल हा झाला फक्त हार्डवेअर, ठीक आहे, पण तो लॅपटॉप किंवा तो मोबाईल किंवा ते कम्प्युटर चालवण्यासाठी जोपर्यंत त्याच्यामध्ये काही सॉफ्टवेअर टाकलं जात नाही, ठीक आहे, तोपर्यंत आपल्याला ते चालवता येत नाही. म्हणून कम्प्युटरमध्ये दोन प्रकार पडतात, दोन अकॅडमिक सेक्शन पडतात. फॉर एक्झाम्पल, एक computer hardware, second is computer software. ठीक आहे, आता आज आपला आहे सॉफ्टवेअरचं लेक्चर. ठीक आहे, आपण हार्डवेअरच्या याच्यात हार्डवेअरचं सगळं बघणार आहोत. ओके, पण सॉफ्टवेअरचा आता तुम्हाला समजलं सॉफ्टवेअरचा यूज कम्प्युटरमध्ये कुठं होतो. जे आपण आता तुम्ही मोबाईल वापरताय, तुम्ही मीटिंग अटेंड केली, तर ते जे झूम ऍप्लिकेशन तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर मधून डाउनलोड केला असेल आपली मीटिंग कनेक्ट करण्यासाठी, तर ते झूम ऍप्लिकेशन काय आहे? तर ते झूम सॉफ्टवेअर आहे. ते काय आहे? झूम सॉफ्टवेअर आहे. आणि हे सगळं तुम्ही कशात डाउनलोड करताय? तुमच्या मोबाईलमध्ये. पण तुमच्या मोबाईलमध्ये सपोज अँड्रॉइडच वर ओएस नसेल, ठीक आहे, म्हणजे त्याच्यात अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीमच नसेल, तर आपल्याला हे सॉफ्टवेअर टाकता येणार नाही. म्हणून सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात. ठीक आहे, एक सिस्टीम सॉफ्टवेअर आणि एक ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. एक सिस्टीम सॉफ्टवेअर आणि second one is application software. मी आज पूर्ण थेअरी लेक्चर कंडक्ट करतोय, मग आपल्याला नेक्स्ट आपल्याला पुढचं घ्यायचं आहे. ठीक आहे, पण आधी बेसिक समजून घ्या. ठीक आहे, तर सिस्टीम सॉफ्टवेअर म्हणजे काय पहिले आपण ते बघू. ठीक आहे, तर बघा लॅपटॉप दिला मी तुमच्याकडे आणि लॅपटॉप वापरण्यासाठी किंवा लॅपटॉपमध्ये काय म्हणता ना, लॅपटॉप चालू करण्यासाठी तर आपल्याला पॉवर बटन असतं, पण लॅपटॉप बंद करण्यासाठी काय आपण बटन दाबून बंद करत नाही, आपण तो शटडाऊन करतो, राईट. मग हे सगळं जे वर्किंग तुमचं होतं किंवा लॅपटॉप चालू झाल्या झाल्या तुम्हाला तिथं विंडोजचं साईन येतं, ठीक आहे. मग आयफोनचा मोबाईल चालू झाल्या झाल्या तुम्हाला तिथं आय ऍपलचा फोटो येतो, तुमचा अँड्रॉइडचा मोबाईल चालू झाला तिथं मोबाईलचं नाव येतं, तिथं अँड्रॉइडचं व्हर्जन येतं. तर ते हार्डवेअर किंवा तो कम्प्युटर ऑपरेट करण्यासाठी जे सॉफ्टवेअर वापरले जातात, ठीक आहे, ते हार्डवेअर ते हार्डवेअर किंवा ते कम्प्युटर किंवा तो मोबाईल ऑपरेट करण्यासाठी जे सॉफ्टवेअर वापरले जातात त्यांना म्हणतात सिस्टीम सॉफ्टवेअर.
पाठवतो.
लक्षात आलं सिस्टीम सॉफ्टवेअर काय असतं? की जो
हो सर.
सर एकदा परत सांगा.
आपल्याकडे आपण मोबाईल घेतला किंवा लॅपटॉप घेतला, ठीक आहे. आता विंडोज सगळ्यांना माहिती का? विंडोज विंडोज काय आहे माहिती आहे?
हो सर, एक सॉफ्टवेअर आहे ना.
सॉफ्टवेअर आहे, बरोबर. ते कशात टाकतो आपण?
हो.
ते टाकतो आपण लॅपटॉपमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये, ठीक आहे. ते टाकल्याशिवाय, हो बरोबर, ते टाकल्याशिवाय आपल्याला लॅपटॉप किंवा कम्प्युटर हा ऑपरेट करता येत नाही, म्हणून त्या सॉफ्टवेअरला म्हणतात ऑपरेटिंग सिस्टीम, ठीक आहे.
कॉम्प्युटर. हो.
फॉर एक्झाम्पल अजून एक एक्झाम्पल देतो, हे झालं कम्प्युटरचं, पण तुमच्या हातात सगळ्यांच्या मोबाईल कंटिन्यू असतो. इथं मला बऱ्याचशा जणांचे मोबाईलचे नावच दिसत आहेत, त्यांचे नावच नाहीये तिथं. सॅमसंग, ठीक आहे, असे बरेचसे नावं दिसत आहेत, सॅमसंग, रेडमी, ठीक आहे. हे सगळे जे मोबाईल फोन आहेत याच्यामध्ये आपण जे ऍप्लिकेशन टाकतो आपल्याला लागणारे ते नंतर टाकतो आपण. व्हॉट्सअप नंतर टाकतो, ट्विटर नंतर टाकतो, टेलिग्राम नंतर टाकतो, भरपूर सॉफ्टवेअर आपण नंतर टाकतो. पण ज्यावेळी तुम्ही एखादा मोबाईल परचेस करता त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे सॉफ्टवेअर ओपन होतं ते कोणतं असतं माहिती तुम्हाला? ते असतं अँड्रॉइड. आपण त्या मोबाईलला अँड्रॉइड का म्हणतो? का तो मोबाईल ऑपरेट होण्यासाठी सॅमसंग कंपनीने किंवा इतर मोबाईलच्या कंपनीने त्याच्यामध्ये जी ऑपरेटिंग सिस्टीम टाकलेली आहे ती आहे अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम. आणि ती ऑपरेटिंग सिस्टीम टाकल्याशिवाय आपण बाकीचे सॉफ्टवेअर त्याच्यात टाकत नाही. म्हणजे कुठलाही जर मोबाईल पहिले मॅन्युफॅक्चर होत असेल, तयार होत असेल, तर तो मार्केटमध्ये यायच्या आधी त्या कंपनी त्याच्यामध्ये अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम टाकतात, मग तो मार्केटला येतो. आणि ते अँड्रॉइडच नसेल तर आपण त्याच्यात व्हॉट्सअप पण टाकू शकत नाही, काहीच करू शकत नाही. म्हणजे तो थोडक्यात काय, जर त्याच्यात अँड्रॉइड नसेल तर असं समजा की तो फक्त एक डबा आहे, तो काहीही कामाचा नाही. तो कामात कधी येईल? ज्यावेळी त्याच्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम टाकली जाईल.
त्यावेळी मग ती ऑपरेटिंग सिस्टीम कोणती असते मोबाईलसाठी? ती असते अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम. आणि ही जी मी तुम्हाला सांगतोय कोणत्याही हार्डवेअरची ऑपरेटिंग सिस्टीम, ऑपरेटिंग म्हणजे काय? कार्य करणं. ऑपरेट करणे म्हणजे काय? कार्य करणे, बरोबर. तर ऑपरेटिंग सिस्टीमचे जे पण सॉफ्टवेअर आहेत, एखादा हार्डवेअर ज्या पण सॉफ्टवेअरद्वारे ऑपरेट होत असेल, ठीक आहे, म्हणजे ते पूर्ण हार्डवेअर त्या सॉफ्टवेअरमुळे चालत असेल तर त्या सॉफ्टवेअरला म्हणतात ऑपरेटिंग सिस्टीम. आणि ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये जेवढेही सॉफ्टवेअर येतात त्यांना म्हणतात सिस्टीम सॉफ्टवेअर. आता समजलं? समजलं का?
हो, समजले sir.
Okay, thank you. Okay, चलो नेक्स्ट. आता तुम्हाला सिस्टीम सॉफ्टवेअर समजलं. मग सिस्टीम सॉफ्टवेअर टाकल्यानंतर कुठल्याही कम्प्युटरमध्ये, हार्डवेअरमध्ये, मोबाईलमध्ये, मी उदाहरणं तुमच्या जवळची का देतोय, तुमच्या लक्षात यावं, ठीक आहे. आणि कुठल्याही सिस्टीम सॉफ्टवेअर टाकल्यानंतर आपल्याला जे काम करायचं आहे त्याच्यानुसार आपण काय करतो, मोबाईलमध्ये आपल्या बाकीचे सॉफ्टवेअर टाकतो. फॉर एक्झाम्पल, आपल्याला जर व्हॉट्सअप चॅटिंग करायची आहे तर आपण व्हॉट्सअप टाकतो, टेलिग्राम टाकतो, इंस्टाग्राम टाकतो, ठीक आहे, फेसबुक येतं अँड्रॉइड मध्ये सोबत डायरेक्ट इन्स्टॉल होऊन, ठीक आहे. त्याच्यानंतर एखाद्याला व्हिडिओ एडिटिंग करायचंय तर आपण व्हिडिओ एडिटिंगचे काही सॉफ्टवेअर त्याच्यात टाकतो, ठीक आहे. म्हणजे आपल्या कामानुसार, बरोबर ना, आपल्या कामानुसार आपण काय करतो, त्याच्यात सॉफ्टवेअर टाकतो, राईट. तर आपल्या कामानुसार किंवा आपल्याला जे काम करायचं आहे त्याच्यासाठी आपण जे सॉफ्टवेअर आपल्या मोबाईलमध्ये टाकतो त्या सॉफ्टवेअरला म्हणतात ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. कोणतं सॉफ्टवेअर म्हणतात? ऍप्लिकेशन. म्हणूनच आपण कोणतंही सॉफ्टवेअर आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं असतं, आपण काय सांगतो कोणाला, अरे बाबा हे ऍप करून घे डाउनलोड. आपण ते ऍप्लिकेशनचा शॉर्ट फॉर्म वापरतो ऍप. आलं लक्षात? ऍपचा ऍप हा शॉर्ट फॉर्म आहे ऍप्लिकेशनचा आणि त्या सॉफ्टवेअरला म्हणतात ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर, ठीक आहे. आता मी हे तुम्हाला उदाहरणं दिले मोबाईलचे, तर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी तुम्ही त्याच्यात काहीतरी फिल्मोरा टाकाल किंवा अजून इतर बरेचसे ऍप आहेत, ठीक आहे. युट्यूबचे व्हिडिओ डाउनलोड करायसाठी आपण वायमेट टाकतो, असे बरेचसे ऍप्लिकेशन. मग ह्या हे जे ऍप आहेत यांचं स्पेसिफिक तेच काम आहे, ठीक आहे. व्हॉट्सअपचं काम काय आहे, फक्त व्हिडिओ कॉल आणि आपलं टेक्स्ट चॅटिंग करणं, ते त्याचं काम आहे, बरोबर. स्पेसिफिक एका ऍप्लिकेशन साठी ते वापरलं जातं, म्हणून त्यांना काय म्हणतात, ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. आता आपण येऊ कम्प्युटरकडे, ठीक आहे. मग आता कम्प्युटर आपण कुठं वापरतो, कोणत्याही ऑफिसमध्ये वापरतो. बऱ्याचशा इथं महिला आहेत का ज्या बचत गटाचं काम करतात किंवा काही या टीचर असतील, ठीक आहे. अशा बऱ्याचशा महिला आज दुपारच्या क्लासमध्ये आपल्या आहेत, ठीक आहे. मग यांना ऑफिसमध्ये बरेचसे कामं असतात, कार्यालयीन कामं, ठीक आहे. तिथे काय काय कामं असतात की एक तर पत्र बनवणे, त्याच्यानंतर सपोज काय म्हणता ना काही डेटा कन्सोलिडेटेड करायचा आहे, म्हणजे बनवायचा आहे स्टुडंटचा डेटा, मग त्याच्यासाठी टेबल बनवणे, त्यांच्या वेगवेगळ्या मीटिंग असतात, मग त्या मीटिंगसाठी त्यांना कधी कधी काय म्हणता ना आपल्या वरच्या अधिकाऱ्याकडे काही प्रेझेंटेशन करावे लागतात, मग याच्यासाठी पण काय वापरतात, सॉफ्टवेअर वापरतात हे कामं करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, जर कोणाला पत्र टाईप करायचे आहेत, पत्र बनवायचे आहेत, तर ते कशात बनवले जातात कम्प्युटरमध्ये, M A Microsoft Office Word मध्ये, बरोबर. त्याच्यानंतर सपोज टेबल बनवायचं आहे, आपल्या स्टुडंटची संख्या करायची आहे, एखादे रिझल्ट बनवायचे आहेत, तर हे सगळं कशात बनवलं जातं, मायक्रोसॉफ्ट ऑफिस एक्सेल मध्ये, ठीक आहे. आणि जर आपल्याला सपोज कोणाला प्रेझेंटेशन द्यायचे आपल्या प्रोडक्ट बाबतीत किंवा आपल्याला काही त्यांना शॉर्ट मध्ये सांगायचंय, मग ते पहिले आपण काय करतो, त्यांच्या समोर फक्त पॉइंट आणून देतो आणि नंतर आपण काय करतो, त्याच्यावर आपण तिथं समोर उपस्थित असतो, त्यामुळे आपण काय करतो तिथं मग एक्सप्लेनेशन देतो, राईट. मग याच्यासाठी कोणतं सॉफ्टवेअर वापरतात, मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉइंट. आणि असे बरेच आहेत अजून, पण मी तुम्हाला हे तीनच सांगतो आहे, ठीक आहे. आपण बाकीचं पण शिकू, ओके. तर हे जे ओव्हरऑल सगळे सॉफ्टवेअर आहेत किंवा मी जे हे तुम्हाला ओव्हरऑल सगळं सांगितलं, Microsoft Office Word, Microsoft Office Excel, Microsoft Office PowerPoint, यांना एकत्रितपणे काय म्हणतात, एम एस ऑफिस. काय म्हणतात, एम एस ऑफिस. कारण का का तुम्ही बघा नीट जर तुम्ही या सॉफ्टवेअरच्या कामांचा जर विचार केला ना, तर हे सगळे कामं कोणत्या त्या कोणत्या ऑफिसमध्ये होतात, बरोबर. व्यवसायाचं पण ऑफिस असू शकतं, गव्हर्नमेंट पण ऑफिस असू शकतं, प्रायव्हेट कंपनीचं ऑफिस असू शकतं, कोणत्याही ऑफिसमध्ये ही सर्व प्रकारची कामं केली जातात. अगदी तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तरी तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतात. कधी कधी कोणाला पत्र पाठवावं लागतं, ते मग टाईप करावं लागतं, कधी एखाद्याला प्रेझेंटेशन द्यावं लागतं, ते बनवावं लागतं. त्याच्यामुळे याला काय म्हणतात, एम एस ऑफिस. आणि एम एस चा लॉंग फॉर्म काय आहे, मायक्रोसॉफ्ट. काय आहे, एम एस चा लॉंग फॉर्म आहे मायक्रोसॉफ्ट. कारण का ते सॉफ्टवेअर त्या कंपनीने डेव्हलप केलेलं आहे. कोणत्या कंपनीने, मायक्रोसॉफ्ट कंपनीने. सांगा मला आता सगळ्यांना माहिती पाहिजे काही गोष्टी. मायक्रोसॉफ्टचे सीईओ कोण आहेत, डायरेक्टर कोण आहेत, जस्ट जनरल नॉलेज सांगता येईल कोणाला? मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सीईओ कोण आहेत? चला मी सांगतो, ठीक आहे. मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सीईओ आहेत ज्यांचं नाव तुम्ही नेहमी ऐकता पण तुमच्या आता लक्षात नाही, ठीक आहे. तर Microsoft company Bill Gates, right.
Bill Gates.
कोणी आन्सर दिलं?
Vishakha Devkar.
Okay, good, right. Microsoft कंपनीचे सीईओ किंवा मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संचालक आहेत बिल गेट्स, ठीक आहे. आणि जेवढे पण मायक्रोसॉफ्टचे प्रोडक्ट आहेत, आज तुमचं निम्म आयुष्य हे मायक्रोसॉफ्ट बेस आहे स्टुडंटचं, आणि फ्युचर सुद्धा, कारण का त्यांनी बनवलेले सॉफ्टवेअर आपण वापरत आहोत.
हं.
ठीक आहे, तर आपल्याला काय शिकायचंय आता? आज आपण थेरी लेक्चर बघितलं, मग आतापर्यंत तुम्हाला जे मी शिकवलं ते समजलं का? कारण उद्याच्या लेक्चरमध्ये याचा काहीतरी पोर्शन तुम्हाला विचारला जाईल म्हणून मी म्हणतोय, कारण ते थोडेसे ठराविक स्टेज पर्यंत थोडे रिलेटेड आहेत दोन्ही सब्जेक्ट. ओके, म्हणून मी विचारतोय समजलं का सगळ्यांना व्यवस्थित?
Yes sir.
समजलं समजलं नसेल तरी सांगा, मी परत सांगेल, मला प्रॉब्लेम नाही.
हो सर.
मी परत परत पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की मला घाई करून फ्री आहे म्हणून संपवायचा नाहीये. माझ्या शिकवण्याचं मला काहीतरी व्हॅल्युएशन झालेलं बघायचंय. तर आपण थांबायचं आधी ते.
हो sir.
Okay, thank you everyone.
Thank you.